भरलेली मिरची, हा हलवा, त्यानंतर सलाड म्हणून हे घेतलंय, पापड आहेत, त्याच्यानंतर
हे आम्ही दोघं.
हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. गेले 8 दिवस थोडं ना थोडं व्हायरल होतंच, मध्ये 2 दिवस तरी जास्त झालं. कानाचं दुखणं, नखामध्ये दुखायला लागलं अक्षरशः, म्हणजे काय नव्हेच ते. बाबांना पण खोकला वगैरे, आणि त्यात मुंबईमध्ये पाऊस एवढा मुसळधार गेले 3-4 दिवस, बाप रे बाप, म्हणजे घरातनं बाहेर पडावंसंच वाटत नाही. आणि त्यात शनिवार रविवारी ठीक आहे पडू देत म्हटलं, जेवढा पडते तेवढा शनिवार रविवारी पडू देत, काही टेन्शन नाही. पण म्हटलं वीक डेजलाच नको, ऑफिसला जायचं सचिनला प्रॉब्लेम होतो, आरवला स्कूलला जायचा प्रॉब्लेम होतो, मला पण भाजी बिजी आणायला जायचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मग ठीक आहे म्हटलं. आता तुम्ही म्हणाले साडी बिडी नेसून काय आज तुझं काय चाललंय. सावित्री पूजेच्या दिवशी फोटोज काढले होते, तर त्याला इतक्या भारी कमेंट्स आणि हे आलं की काही गोष्टी पण मला अपॉर्च्युनिटी टाईपमध्ये मिळाल्या आणि छान वाटलं. सो आता काय करते, आता फोटोशूट तरी झालं, आवरलं पटपट, आधी आवरून घेतलं. आणि आरव पण गेलेला आहे, त्याचं कार्यशाळा आहे तिकडे गेलेलं आहे, त्याला 12:30 वाजता सोडतील. आणि आज मस्तपैकी करायचं आहे मला एक थाळीचा बेत, आणि छान ठरवलं की दर रविवारी चला आपण एक स्पेशल काहीतरी थाळी करू. तर मग आज बघूयात, ठरवलं काहीतरी संध्याकाळी बसून सचिनला म्हटलं हे हे करूयात, तर मग ठीक आहे म्हटलं आधी हे आवरते सगळं आणि नंतर मग आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया. आणि Cure Skinच्या बाबतीतली अजून 2-3 गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायचे, त्याच्यानंतर मग आपली थाळीचा जो आहे तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते.
14 जुलै आज खास काय आहे, खास काय असा आम्ही विचार करत होतो. काल ह्यांच्या लक्षात होतं पण माझ्या लक्षातून गेलं होतं. मी काल म्हटलं 14 जुलै आहे उद्या, म्हटलं 14 जुलै ठीक आहे, 14 जुलै आहे, काय काय लक्षातच येत नव्हतं नेमकं. आणि तरी पण आम्ही काल ठरवलं की मी म्हटलं दर संडेला काहीतरी स्पेशल करूया, मग म्हटलं ठीक आहे हे करूया आज. आणि आज लक्षात आलं, <laughs> नीता शहा म्हणून नागपूरवरून त्यांचा मेसेज आला, हॅपी एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी. म्हटलं हां एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आज आमची, 11 वर्ष झाले एंगेजमेंट होऊन. कारण 4 दिवस गेले, तब्येत ठीक नसल्यामुळे माझं कशातच लक्ष नव्हतं. आणि आज मी कामाला स्टार्ट केलं होतं, सकाळी फोटोशूट आवरलं होतं, सगळी कामं, आणि त्याच्यात लक्षातच नाही राहिलं. असं होतं <laughs> लग्न आणि साखरपुडा होऊन वर्ष उलटत राहिली की. तर मग कोइन्सिडन्स बघा की मी ठरवलेलं कालच आम्ही की आज हे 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 करूया म्हणून. तर त्याच्या आधी माझी मैत्रीण आहे आणि तिच्याशी माझं बोलणं झालं आणि बोलताना आमच्या दोघींचं असंच निघालं, पिरियड्स वगैरे विषयी निघालं. तर तिला पिरियड्समध्ये कधीच पिंपल्स येत नाहीत, स्कूलमध्ये असताना पण मी बघितलेलं कधीच नाही. मग मी विचार करते की प्रत्येकाचं शरीर जसं वेगळं आहे तसं प्रत्येकाची स्किनसुद्धा खूप वेगळी आहे. म्हणजे दोघींना एकच प्रोडक्ट जर दिलं आणि ते तिनं लावलं तर तिला ते वेगळं रिॲक्ट होईल, मला ते वेगळं रिॲक्ट होईल, माझी स्किन वेगळं रिॲक्ट करेल ते, कारण प्रत्येकाचा pH वेगळा असतो, सगळ्या गोष्टी असतात. मग जर एकच जर असं प्रोडक्ट दिलं आणि म्हटलं की हे सगळ्या स्किनसाठी ओके ठरेल, तर कदाचित ते दोघींनाही करेक्ट चांगलं ठरेल, पण थोडाफार इफेक्ट जो आहे तो कमी जास्त होईल.
म्हणजेच असं की एखादं म्हणजे शरीराची रचना जशी वेगळी असते, शरीर जसं रिॲक्ट करतं, म्हणजे पिंपल्स पिंपल्स येतात, एकटीला येत नाही, तसंच असू शकतं की स्किन केअर प्रोडक्टसुद्धा एकटीला सूट होतात, तेच चांगले जरी असले तर दुसऱ्याला सूट होतील असं नाही. तर मग अशा याच्यामध्ये एखादा चांगला डर्मटॉलॉजिस्ट शोधणं आणि त्याच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेणं की स्किन केअर प्रोडक्ट कुठले वापरले पाहिजे, कसे वापरले पाहिजे, तर हे जास्त महत्त्वाचं ठरतं. जसं की Cure Skin महिन्यात 1-2 वेळा तर मी सांगतेच का, सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट आहेत, तुमचा फॉलोअप घेतला जातो, मंथली चेकअप होतं, फॉलोअप म्हणजे ऑनलाईनच पूर्ण, आणि तुम्हाला कुठेही पैसे असे पे करावे लागणार नाही अपॉइंटमेंट घेण्यासाठी. तुम्हाला जस्ट घरी बसायचं आहे, घरी बसून Cure Skin app download करायचं आहे. इथे मी लिंक दिलेलीच आहे Cure Skin ॲपची, टायटलवरती क्लिक केलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, पिन कमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि ते ओपन केल्यानंतर तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये चॅट करू शकता डॉक्टरांशी. जसं मी म्हटलं की तुमचं स्किन केअर आहे, काय काय प्रॉब्लेम्स आहेत, स्किन कन्सर्न काय काय आहे, हे स्किन ॲनालिसिसद्वारे बघितलं जातं. तुम्हाला एक किट सजेस्ट केलं जातं, त्या किटचे पैसे तुम्हाला पे करावे लागतात. House Queen 100 हा कोड तुम्ही यूज केलात तर तुम्हाला 100 रुपीजचा जो डिस्काउंट आहे तो मिळून जाईल त्या किटवरती. सो सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट जेव्हा तुम्हाला सजेस्ट करते तेव्हा तुम्हाला त्याचा चांगला फायदा पडेल. जवळजवळ गेले 3 वर्ष मी हे सजेस्ट करते, मला त्यावेळी फायदा पडला होता, त्यामुळे मी कंटिन्युअसली त्याबाबत तुम्हाला सांगत राहते. रिलिजियसली फॉलो केलात कंटिन्युअसली 2-3 दिवसात होणारा चमत्कार नसतो, तुम्हाला कंटिन्युअसली हे 2-3 महिने तरी फॉलो केलं पाहिजे, त्याच्यानंतर एखादा चमत्कार दिसून येतो. जसं एखादा आजार आज झाला, ताप सर्दी झाली तर एका डोसमध्ये कमी होत नाही, तुम्हाला 4-5 दिवस तो डोस घ्यावा लागतो तेव्हा कुठे कमी होतं. सो हे असंच आहे. चला तर मग हे तुम्हाला मला सांगायचं होतं. ओके, आता जसं मी मगाशी म्हटलं की <laughs> 11 वर्ष झालेली आहेत साखरपुड्याला. एखादा दुसरा फोटो असेल साखरपुड्याचा तर नक्कीच, नाही साखरपुड्याचा अल्बम आहे आपल्याकडे वरती आहे, तर तुम्ही दाखवते नंतर तुम्हाला.
तो लास्टमध्ये दाखवणार.
तर आज स्वयंपाक मेन्यू, मी ते डाळ जी आहे मूग डाळ ती भिजवून ठेवले, 1 तासभर अजून भिजवून ठेवल्यानंतर मग याचा हलवा करायला घेणार आहे. आणि आज कडाण म्हणून हे काळे वाटाणे जे आहेत तर ते घेऊन आले, काळे हिरवे दिसतात, तर ते आधी मिक्सरला लावून घेणार आहे. दूध इथे तापत ठेवलं आहे, केसर भिजत राहते पाणी, कारण ही मूग डाळीच्या हलव्यामध्ये पाहिजे आहे मला, त्याच्यासाठी एक पूर्वतयारी केली. आता जिरा राईससाठी तांदूळ जो आहे म्हणजे बासमती आपला तांदूळ जो आहे तो मी एक वाटीभर घेतला आहे. भात रात्रीचं कोण जास्त खात नाही, आता राईस आहे म्हटल्यानंतर थोडं कडाणासाठीची तयारी, ज्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता फोडणीसाठी वापरणार आहे. बाकी हे सगळं तेलात 2 मिनटं फक्त परतून मिक्सरला याचं वाटण करून घेणार. आणि दूध तिकडे थंड करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये वाटाणे जे आहेत ते लावले होते मी, बरोबर 8 शिटी मी काढलेत. आणि बघू जर गरज लागली तर मग अजून 2 शिटी मी काढणार आहे. कडांची रेसिपी मी खूपदा म्हणते की कडाण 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 कडाण, धुवाण आणि कडाण ह्या 2 शब्द आहेत आमच्या गावाकडे. धुवाण म्हणजे काय, ज्याच्यामध्ये काहीच म्हणजे फक्त पाणी, तिखट मीठ घातलेलं पाणी, आणि जे चंदगडी भाग किंवा शेतकरी जे लोक आहेत त्यांना माहीत असेल की हां, आम्ही धुवाणाबरोबर खाल्ली भाकरी वगैरे असं ते छान टेस्ट लागते ती. त्या त्या खेडेगावातून जे लोक आले त्यांनाच माहीत आहे. आणि कडाण उकडवून घेतो आणि त्याचं जे पाणी उरतं त्याला लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन जे केलं जातं त्याला कडाण बोलतात. आणि वाटाणे चांगले शिजलेत. ओके. आणि हा मसाला करून घेतलाय. <laughs> एकच लसूणची पाकळी फक्त. गॅस बंद. हळद, लाल तिखट, मसाला, आमटीसाठी एवढासाच ठेवते. यात आमच्या घरचा मसाला, तर यातलंच अर्धी पळी वाटाणे घेतलेत, ते यामध्ये टाकले आणि हे जरा मिक्सरला परत वाटून घेणार असंच. 10 मिनटं जास्तीत जास्त किंवा कमीत कमी 5 मिनटं लगेच आपल्याला समजते. तसे वाटाणे जे आहेत ते शिजलेले आहेत. 5 मिनटं मसाल्याबरोबर थोडंसं येऊन एकदम 5 मिनटं अगदी लोवेस्ट फ्लेमला ठेवले मी. मग 10 मिनटापर्यंत आता हे मिक्सरला या मसाल्यासोबत थोडंसं बारीक करून घेणार परत. काळे वाटाणे मी मसाल्यासोबतच मिक्सरला थोडेसे वाटून घेतलेत मी. आणि जे वाटाण्याचं पाणी होतं तर ते थोडंसंच होतं कडाणासाठी, तर त्याच्यामध्ये परत गरम पाणी मी भांड्यामध्ये तापून घातलं. याच्यामध्ये आता भांडं तापत ठेवले, कडाण फोडणी घालायचं. त्याच्या आधी भाजी झाली आहे तयार, तर ती बंद करायची आधी बघूया. तर्री अशी दिसते, तर जास्त आता हे करणार नाही मी, बंद करून टाकेन. कोथिंबीर थोडीशी, गॅस बंद झालेली आहे. काळ्या वाटाण्याची भाजी, मोहरी जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता, लसूण, गॅस बंद, हळद,
लागे राहतलो.
थोडासा मसाला शिजू दे, त्याच्यानंतर हे पाणी टाकणार त्याच्यामध्ये. हे जे आहे ते कडधान्याचं तेल जे आहे ते थोडंसं सुटलं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे जास्त वाट न बघता आता ह्याला 10 मिनटं अगदी मंद गॅसवरती उकळी काढायला देणार. चल, कढण झालंय, भाजी झाले, आता जिरा राईस तूप टाकते.
किधर गया तू? मला वाटतं ते शेफ कसे उडवतात ना वरती, तसं उडवणार आहेस तू.
आणि काय सगळे मसाले, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, एक मिरची सुद्धा, आणि त्याच्यामध्ये जाणार आहे खूप सारं जिरं, कारण हा आहे जिरा राईस.
जिरेल एवढंच टाक.
कोथिंबीर आतमध्येच टाकली मी. एक मोठी शिट्टी. भाजी झाली, कढाण झालं, जिरा राईस झाला, चहाचा ब्रेक घेऊया आणि त्याच्यानंतर मग मूग डाळ हलवा आणि मग लास्टला भाकऱ्या. आणि एक गोष्ट आहे थोडीशी करायची, तर ती पण बघूया, जमली तर ती पण करणार. मूग डाळ जी भिजत ठेवली होती ती चांगली भिजले. हे पूर्ण एक बाउल घेतलं, सगळं माप एक बाउलच आहे. आता साखर, शुगर सिरप बनवून घेते, त्याच्यासाठी मी हे पण काढून ठेवले केसर, आणि हे शुगर सिरप तयार होऊ देत. हे जे आहे ते मिक्सरला चांगलं वाटून घेते मी. चलो आधी वाटून घेऊया. एक्सेस पाणी जे होतं ते सगळं काढून टाकून मिक्सरला बारीक मी वाटून घेते.
चल, शुगर सिरप झाले बनवून, साखर पूर्ण विरघळले. बंद करते. त्यामध्ये केसर आणि याच्यामध्ये वेलची पावडर. 5 मोठे चमचे तूप घेतलंय, म्हणजे जवळजवळ 200 ग्रॅमच्या आसपास पाहिजे. थोडं कमीच टाकलंय बहुतेक मी.
तूप टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा रवा भाजलेला होता माझ्याकडे, त्याच्यानंतर 1 चमचा बेसन टाकलेला आहे आणि मंद गॅसवरती ते अगदी फिरवून घेते मी. चट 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 थोडासा असा आवाज येतो त्याच्यामधला. त्याच्यानंतर ते थोडंसं थोडंसं कलर त्याचं चेंज झाल्यानंतर मूग डाळीची जी पेस्ट करून घेतली होती तर ती मी टाकली आणि मूग डाळ वाटताना पाणी अजिबात घातलं नव्हतं मी. आणि हा माझा पहिलाच अटेम्प्ट होता मूग डाळीचा हलवा बनवण्याचा. मला माहीत नाही तो कसं होणार आहे, काय होणार आहे. आणि मला नंतर नंतर वाटलं की तूप थोडंसं मी जास्त टाकले की काय, पण जसं जसं मी ते तुपामध्ये परतवत होते तसं तसं ती डाळ जी आहे ते तूप शोषून घेत होती आणि प्रॉपर होत होतं. कोणतीही नवीन गोष्ट करताना आपल्याला सगळं हेच टेन्शन असतं की सगळ्या व्यवस्थित होतील की नाही, कारण प्रॉब्लेम हा येतोच नवीन गोष्टी शिकताना. त्याच्यानंतर शुगर सिरप मी ॲड केलं जेव्हा कलर चेंज झाला होता डाळीचा तेव्हा.
तर आता मूग डाळ हलवा जो आहे तो तयार होत आला. मी फर्स्ट टाइमच केलाय, मला आवडतोय खूप. मी खूपदा काही फंक्शनमध्ये खाल्लेला आहे, हॉटेलमध्ये वगैरे. जेव्हा कधी आम्ही RCTला गेलो तेव्हा एक ओय काकी म्हणून आहे ना, तिथे घेतलं होतं काय आपण, तिथेच खाल्लं.
बहुतेक.
तिथे 3-4 वेळा मी ट्राय म्हणजे टेस्ट केला होता, तर मला फार आवडलेला. याच्या आधी पण एकदा दोनदा खाल्ला होता, पण मेन टेस्ट मला तिथे कळाली होती. म्हटलं एकदा करूयात आणि आज तो योग आला. आणि अजून एक थोडा वेळ मी असं परतवणार आहे आणि तिथे नंतर मग मूग डाळ हलवा जो आहे तो तयार होईल. बघू टेस्ट कशी होणार आहे, मला माहित नाही, कारण मी फर्स्ट टाइमच केलं. नंतर बघूयात आपण झाल्यानंतर. पंचपक्वान
साखरपुड्यात बी एवढं नव्हतं.
काय होय तुम्ही साखरपुड्यात नव्हतं होय जेवण तुम्हाला?
नाही नाही, भाजी हीच होती असं म्हणायचं होतं मला.
हा, साखरपुड्यात जेवण कसलं भारी झालेलं एक तर.
होय होय, मला खाऊ द्यायलाच नाही आईनं.
होय, तुम्हाला पाऊस पडत होता की तुमच्या सोहळ्यामध्ये, म्हणून गडबड सुरू होती तुमची. झालंय हलवा.
एक नंबर.
हलवा खाऊन बघितलास अगोदर?
हम्म.
हलवा खाऊन बघितलास?
बुंदी म्हणा लागली ती.
बुंदी नाही येते.
जेवढं मावतंय तेवढं ठेव, बाकीचं राहिलं तर घेता येतंय.
हा, होय, ते ठेवते का?
भाजी पण मस्त झाली आहे.
जमा खा, सगळंच मस्त होणार.
तर आज असं भरलेलं आहे आमचं. असं असतं, कुठलं प्लेट बीट असं काही घेत बसत नाही आम्ही.
हम्म.
ही भरलेली मिरची, हा हलवा, त्यानंतर सलाड म्हणून हे घेतलंय, पापड आहेत, त्याच्यानंतर वाटाण्याची भाजी, आमटी, भाकरी, जिरा राईस
सकाळ.
मम्मी, मम्मी, मिनी ब्लॉग बनवतो.
एंडिंगला. ओ
हा.
बरं, मेन फोटो हा जिथं सचिन पवार ॲग्रीमेंट जे आहे ते वाचत बसलेले. मेन मेन दाखवते. हा, जिथे हे अंगठी घालायचं जे होतं, अंगठी जातच नव्हती अजिबात. माप दिलेलं खरंच जातच नव्हती अंगठी. ह्या इथे एक चांदीची अंगठी होती, ती दिली होती माझ्याकडे कॉलेजला असताना, तर ती दिली तर त्याचं मापान ते बाहेरनं माप घेतलेलं नाही त्यांनी, आतनं बाहेरचं माप घेतलं, त्याच्यामुळे ती जातच नव्हती. ह्या बोटात घातली शेवटी, म्हणजे तात्पुरती ह्या बोटात घातली होती आणि नंतर काढून ह्या बोटात घातली. त्याच्यानंतर हे पप्पा मम्मी साखर घालताना, हे विनू आणि राजी साखर घालताना, आणि आहे का आई बाबा येतात, हे आई बाबा साखर घालताना दोघं. <laughs> अक्षय, तन्वी केवढीशी होती, पहिलीला होती तन्वी तेव्हा, पहिलीला होती, पहिलीला की दुसरी नाही तिसरीला होती वाटतं.
म्हणजे
तर हे एक फोटो, ताई दादा,
दादा
ह्या माझ्या <laughs> मैत्रिणी
जाकी हिला ओरडणार आहे.
काजल, प्राजक्ता, शीतल, सुप्रिया आणि अंजली. हा आमचा ग्रुप 8 जणींचा होता, दोघी तिघी आल्या नव्हत्या. थोरली आई ही आता कोविडमध्ये वारली. थोरली आई राजी, ज्या ग्रॅज्युएशनला असतानाच्या मैत्रिणी आहेत. सुनीता ही आत्ता मला कॉन्टॅक्टमध्ये मिळाली ह्या डिसेंबरला.
मिळाली.
हा, विनायकच्या लग्नाला गेलो होतो ना, तिथं आली होती, तिथं कॉन्टॅक्ट नंबर मिळाला. अश्विनी कॉन्टॅक्टमध्ये आहेच. हिता आहे अश्विनी, सॉरी हिता. ही सरिता ही आता कॉन्टॅक्टमध्ये नाही, दीपाली पण कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. दीपाली, सरिता जर ब्लॉग बघत असाल तर इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तुमचे कॉन्टॅक्ट नंबर नाही आहेत माझ्याकडे.
मैत्रिणीचं रिॲक्शन बघ.
सुनीताचं रिॲक्शन असं होतं एकदम. आता बघते सुनीता ब्लॉग, त्यामुळे तिला माहिती आहे सगळ्यात. हे रिॲक्शन सुनीताचं. सुनीता व्हिडिओ बघत असेल तर प्रत्येक वेळी हे व्हिडिओ म्हणजे फोटो जेव्हा बघताना म्हणतात, तुझी ती मैत्रीण जरा जास्त हसत होती ग, किती हसत होती. फॅमिली सुळ्यावरून हे सगळे लोक आले होते साखरपुड्याला.
जेवण पण दिसते.
जेवण पण दिसते, हे काय लाडू भरवताना, अख्खा लाडू.
हा उभ्या उभ्याने काढलेला फोटो, हे तेव्हाच एक जास्त होतं साखरपुड्याच्या वेळी, पण तेव्हा उंची माझी कमी होती वाटतं, पोट तुमचं आत होतं ते.
कुठे?
आणि हा माझा फोटो जो दाखवलेला होता, म्हणजे लग्नासाठी जेव्हा फोटो दाखवतात, ह्याच साडीवरचा होता हा, फक्त पोज वेगळी आहे.
हा नाही, तो हा नाही. हम्म.
तर ह्या साडीवरचा फोटो होता. हे ताईंचं लग्नाचा एक फोटो सापडला. तर ह्या काही मेमरीज आहेत, मेमरीज ब्रिंग बॅक मेमरीज म्हणून. मग कशी गेली 11 वर्ष साखरपुड्याची?
बरोबर.
<laughs> ओके, चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. होप सो की तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट देखील करा, प्लीज लाईक करा. आणि इंस्टाग्रामला मला फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामचा ID जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथे जाऊन माझे फोटोज, काही साड्या ज्या तुम्ही लिंक मागताय त्या वगैरे सगळ्या तिथे असतं, ज्वेलरी वगैरे जे काही असतं तर ते तिकडे लिंक देते मी, तिथून तुम्ही घेऊ शकता, कारण ते इन्स्टा पेजवरून असतं त्याच्यामुळे. सो परत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय. आणि